नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोमवती अमावस्या विधी, महत्त्व आणि कथा. चला तर मग, हिंदू धर्मात अमावस्या ही तिथी विशेष मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वजांची पूजा आणि प्रार्थना केल्याने ते प्रसन्न होतात आणि त्यांच्या वंशजांना जीवनात सुख आणि समृद्धी देतात. आता बघूया सोमवती अमावस्येचे महत्त्व काय. सोमवती अमावस्या ही हिंदू धर्मात विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असलेली तिथी आहे, जी अमावस्या सोमवारी येत असल्याने सोमवती म्हणून ओळखली जाते. ही तिथी वर्षातून एक किंवा दोनदा येते आणि याला पितृकार्य, स्नानदान आणि भगवान शिव पार्वतीच्या पूजेचे विशेष महत्त्व आहे. आता याला धार्मिक महत्त्व कोणते ते बघू. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सवासनी स्त्रिया आपल्या प्र-, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी दाम्पत्य जीवनासाठी हे व्रत करतात. पितृदोष मुक्ती. तर सोमवती अमावस्येला पितराचं तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. पवित्र स्नान. या दिवशी गंगा किंवा इतर पवित्र नदीत स्नान केल्याने पापाचा नाश होतो आणि पुण्य मिळते. या दिवशी वट सावित्री संयोग आलेला आहे. सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी सोमवती अमावस्येला वट सावित्री व्रताचा विशेष योग आहे, ज्यामुळे या दिवशी या दिवसाचे महत्त्व आणखी वाढले आहे. उत्तर भारतात अमावस्येला वट सावित्री व्रत पाळले जाते. सोमवती अमावस्येची तिथी आणि शुभ मुहूर्त सव्वीस मे दोन हजार पंचवीस. तिथी वैशाख महिन्यातील कृष्ण पक्ष अमावस्या सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंत समाप्त होईल. उदय तिथीनुसार सोमवती अमावस्या सव्वीस मे रोजी साजरी होईल. शुभ मुहूर्त. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार ते साय चार पंचेचाळीस स्थानिक वेळेनुसार बदलू शकते. अभिजित मुहूर्त दुपारी बारा ते बारा पंचेचाळीस.
तर आता या दिवशी काय करावे? ब्रह्ममुहूर्तात उठून गंगा किंवा इतर पवित्र नदीत स्नान करावे. नदी उपलब्ध नसल्यास घरी न्हाण्याच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. स्नानानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे आणि गायत्री मंत्राचा जप करावा. भगवान शिव आणि माता पार्वतीची विधिवत पूजा करावी. शिवलिंगावर गंगाजल, बिल्वपत्र, दूध, दही, मध आणि खडी साखर अर्पण करावी. ओम नमः शिवाय किंवा ओम गौरी शंकराय नमः याचा एकशे आठ वेळा जप करावा. खीर बनवून शिवजीला अर्पण करावी आणि गरजूंना सुद्धा वाटावी. पितृदोष निवारण्यासाठी काय करावे? पित्राचे तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करावे. काळे तीळ, सफेद फूल आणि कुश वापरावे. पित्राच्या नावाने खीर किंवा अन्य पशूंना खायला द्यावे. गरजूंना अन्न, वस्त्र, कंबल किंवा चांदीची एखादी वस्तूसुद्धा दान करू शकता आपल्या यथा यथाशक्तीनुसार. पिंपळाच्या आणि तुळशीच्या झाडाचे पूजन करावे. पिंपळाच्या त्रिदेव पिंपळात त्रिदेवाचा वास मानला जातो आणि त्यामुळे या झाडाच्या मुळाशी जल अर्पण करावे आणि एकशे आठ परिक्रमा करावी. परिक्रमा करताना कच्चा धागा बांधावा. तुळशीच्या झाडाला धान, पान आणि खडी हळद अर्पण करावी. सुहागणी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी मौन व्रत किंवा उपवास ठेवू शकतात. पितृदोषापासून मुक्तीसाठी काळ्या तिळाचे दान करावे. कालसर्पदोषापासून मुक्तीसाठी विशेष पूजा आणि मंत्रजप करावा. आता याचे नियम काय आहे ते बघू. तामसिक आहार म्हणजेच मांस, मासे, लसूण, कांदा, मद्य हे अन्नपदार्थ टाळावे. कोणाचेही वाईट चिंतू नये किंवा अपशब्द बोलू नयेत. स्मशान किंवा सुनसान ठिकाणी जाणे टाळावे. मांगलिक किंवा शुभ कार्य या दिवशी करू नयेत. आता बघूया सोमवती अमावस्येची व्रतकथा काय आहे. चला तर मग, एकेकाळी एका शहरात एक गरीब ब्राह्मण त्याच्या पत्नी आणि मुलीसह राहत होता. सर्व गुणांनी संपन्न असूनही ब्राह्मणाच्या मुलीचे लग्न होऊ शकले नाही. एके दिवशी त्या ब्राह्मणाच्या घरी एक महात्मा आले.
ब्राह्मणाचे कुटुंब आणि मुलगी त्यांना खूप आदराने वागवत होते. ब्राह्मण मुलीच्या सेवेने महात्मा खूप खुश झाले. विचारल्यावर ब्राह्मणाने महात्मांना त्यांची समस्या सांगितली आणि त्यावर उपाय विचारला. महात्माजींनी मुलीच्या हाताकडे पाहिले आणि म्हणाले, या मुलीच्या हातावर लग्नाची रेषा नाहीये. हे ऐकून ब्राह्मण दाम्पत्य खूप दुःखी झाले. मग महात्मा म्हणाले, इथून थोड्या अंतरावर एक गाव आहे. तिथे सोना नावाची एक धोबीण राहते. ती एक समर्पित पत्नी आहे. जर तुमच्या मुलीने त्या धोबिनीला खुश केले आणि तिच्या भांगेतील सिंदूर आणले तर तिचे लग्न शक्य आहे. उपाय सांगितल्यानंतर महात्मा तिथून निघून गेले. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण मुलगी सोना धोबिनीच्या घरी गे पोहोचली आणि तिच्या घरातील सर्व कामे ती करू लागली. अशा प्रकारे तिच्या कुशल वर्तनाने तिने लवकरच सोना धोबिनीला आनंदित केले. सोनाने मुलीला संपूर्ण कहाणी विचारली तेव्हा तिने तिला सत्य सांगितले आणि योगायोगाने त्या दिवशी सोमवती अमावस्या होती. आनंदी होऊन सोना धोबिनीने तिच्या केसाच्या रेषेवरील शेंदूर त्या मुलीच्या केसाच्या रेषेत लावला. जेव्हा ब्राह्मण मुलीच्या पालकाला हे कळले तेव्हा ते खूप आनंदी झाले. पण असे केल्याने सोना धोबिनीचा नवरा मृत्युमुखी पडला. सोमा सोना धोबिनीने एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून सोमवती अमावस्या व्रत पूर्ण केले. या उपवासाच्या परिणामामुळे तिच्या पतीला पुन्हा जीवदान मिळाले. अशा प्रकारे जो कोणी सोमवती अमावस्येचा व्रत पाळतो त्याच्या घरात सुख समृद्धी राहते. अस्वीकारण तेथील माय. धन्यवाद. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.